काल उदगीर शहरातील जळकोट रोडवरील म्हाडा कॉलनीत चालत असलेल्या कुंटणखान्यावर उदगीर ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत तीन महिला व दोन तरुणांना ताब्यात घेतले. सदरील कुंटणखाना चालविणारी महिला आरोपी व तिचा मुलगा मात्र फरार झाले असून त्यांचा शोध घेण्यासाठी शोध पथक तयार करून त्यांचा शोध घेतला जात आहे. याबाबत उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी माध्यमांना याबाबत सविस्तर अशी माहिती दिली.
उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला आल्यानंतर आपण अ, याच्या अगोदर मसाज पार्लरवरती एक रेड केली होती. त्याच्यामध्ये आपण अ, कुंटणखान्याचा गुन्हा पीट ॲक्टप्रमाणे दाखल केला होता. त्याच्यामधले आरोपींना आपण अटक करण्यात आले होते. पीडित महिलांना जे आहे ते महिला सुधारगृहामध्ये सोडण्यात आलं होतं. आज रोजी आम्हाला माहिती मिळाली की म्हाडा कॉलनी या ठिकाणी एक अ, कुंटणखाना चालू आहे आणि अ, ते जे आहेत त्या आपली माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आमची टीम गेली. ए पी I Vishal Bahatre साहेब आणि आमची टीम, दोन सरकारी पंच असं मिळून आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा आम्हाला त्या ठिकाणी अ, कुंठणखाना चालत असल्याचं आम्हाला दिसून आलं. तर दोन पंचांसमक्ष आम्ही ई साक्षमध्ये सुद्धा नोंदणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला दोन तरुण मुलं आणि तीन महिला या मिळालेल्या आहेत. त्यापैकी एक महिला ती घरकाम करत असल्याचे सांगत आहे आणि दोन महिला ह्या त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय करत असल्याचे सांगतात. आणि याची मालकीण जी आहे ती जयश्री बिराजदार आणि तिचा मुलगा शंभू बिराजदार हे आहेत. हे त्यांना कुणकुण लागल्यानंतर ते फरार झालेले आहेत. त्यांच्या शोधासाठी आम्ही एक पथक नेमलेलं आहे, त्यांचा आम्ही शोध घेत आहोत आणि सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. पुढची कायदेशीर प्रक्रिया आम्ही पूर्ण करून घेत आहोत.